talasari taluka, Talasari तालुक्यातील सर्व गाव लोकसंख्येसहित. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अचन अचाचड दोन हजार सातशे सत्याहत्तर, आमगाव दोन हजार एकशे पंच्याऐंशी, आंबेशेटगाव एक हजार एकशे चौदा, अनवीर तीन हजार सहाशे चार, वरपाडा पंधराशे बासष्ट, बराडी तीन हजार चारशे अठरा, बोरीगाव नऊशे चाळीस, बोरमल सोळाशे एकसष्ट, ब्राह्मणपाडा दोन हजार पाचशे एकाहत्तर, डोलारपाडा तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, डोंगरी पाच हजार पाचशे एक्क्याऐंशी, गांधीनगर दोन हजार पाचशे नव्वद, घिमनिये तीन हजार सातशे बावीस, गिरगाव दोन हजार सातशे पस्तीस, गोरखपूर चार हजार तीनशे तेहतीस, इभाडपाडा बाराशे अठ्ठेचाळीस, कजाली एक हजार एकोणीस, करजगाव अठराशे एकोणपन्नास, कवाडे तीन हजार एकशे सत्तावीस, खराडपाडा सातशे तीस, कोचाई तीन हजार पाचशे एकोणचाळीस, कोडळ अठराशे एकोणीस, कुर्जे पाच हजार पाचशे शेहेचाळीस, मनपाडा नऊशे एकोणपन्नास, मसनपाडा बाराशे चौसष्ट, पाटीलपाडा तीन हजार, पाटीलपाडा बाराशे चाळीस, पाटीलपाडा तीन हजार सहाशे अठ्ठावन्न, सागरशेठ तीन हजार नऊशे एकतीस, सांबा चार हजार आठशे एक्क्याऐंशी, सावने तीन हजार आठ, सौरोली तीन हजार तीनशे एक्केचाळीस, सुतारपाडा चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, सुतारकर आठ हजार सातशे पंच्याण्णव, तल्लाफरी चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर, ठकरपाडा बा एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, ठकरपाडा पाच हजार चौपन्न, उद्धवा तीन हजार सव्वीस, उपलट दो दहा हजार आठशे त्र्याण्णव, वडवली पाच हजार आठशे एक्क्याण्णव, वरवडे पाच हजार आठशे सत्याहत्तर, वसा सहा हजार चोवीस, वेवाजी दोन हजार सहाशे बहात्तर बहात्तर, विलटगाव आठशे पन्नास, झाई चार हजार पाचशे एकाहत्तर, झरी चार हजार सहाशे दोन. मित झरी चार हजार सहाशे दोन. मित्रांनो, हे आहे तलासरी तालुक्यातील सर्व गाव. मित्रांनो, तलासरी गावातील एकूण शेहेचाळीस गाव आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्य धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.